Maharana Pratap विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी लाडक्या बाप्पाला दिला निरोप. दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी सुद्धा भुसावळ शहरातील महाराणा प्रताप विद्यालयातील 5 दिवसांच्या श्री गणेशाला आज विद्यार्थ्यांनी लेझिम, ढोल, तासे, टाळ मृदंगाच्या तालावर वाजत गाजत लाडक्या गणपती बाप्पाला भावपूर्ण निरोप दिला. यावेळी शहरातील मुख्य रस्त्याने भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. या मिरवणुकीत शिक्षक, शिक्षिका व विद्यार्थी सहभागी झाले होते. Awaaj Maharashtra News करिता विनोद बोरदे, भुसावळ.
अग धाव आई धाई धाई दैत्य मातला आणि संपू देत काळ.
बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी.
वासुदेव आला हो वासुदेव आला, वासुदेव आला हो वासुदेव आला, सकाळच्या पारी हरिनाम बोला. वासुदेव आला हो वासुदेव आला, वासुदेव आला हो वासुदेव.
दातात दातवण घ्या ग कुणी, कुंकू घ्या कुणी काळमणी. दातात दातवण घ्या ग कुणी, कुंकू घ्या कुणी काळमणी. बाई सुया घे ग दाभण घे.
कलावंत म्हणजे नंदीवाला.
अडचणी लागलेल्या सांगा, तोय बया जाग्यात आलाय. कुणी चहा केला, चहा प्यायला आला का चहा प्यायला?
कुणी चहा केलाय, चहा प्यायला आलाय. कुणी जेवण केलंय, जेवायला आलाय.